चॅनलला सबस्क्राईब करा. ही माझा शंभूदादा मोठा भाऊ. तुम्हाला पूजा दाखवतो. मग चला आपण तर जाऊया. राम राम.
नमस्कार मंडळी, कशा सर्वजण? shambhudherevlogs YouTube चॅनलमध्ये मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आज मी मामाच्या गावाला म्हणजेच आगीला आलोय आणि आज वास्तुशांतीचा कार्यक्रम होता आणि दत्तू मामा आणि नाना मामा यांनी खूप असं सुंदर बंगला बांधला आहे आणि पूजा वगैरे झाली आणि काका पण आलेले आहेत, सर्व पाहुणे मंडळी आलेले आहेत आणि वरद पण सोबत आहे. वरद इकडे लाईक लाईक आणि व्हिडिओ लाईक लाईक होऊन द्या आणि पूजा दाखवतो तुम्हाला. चला तर जाऊया. आता जेवण वगैरे सगळ्यांचं झालंय, पूजा वगैरे झाली, चला तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीने इथे सत्यनारायणाची पूजा मांडलेली आहे आणि इथे माझे आजोबा आणि अशा पद्धतीने हे पूजा.
खूप छान अशी प्रशस्त पूजा आहे.
खूप छान अशी प्रशस्त पूजा आहे. काय
सुंदर असं काम केलं,
सुंदर असं काम केलंय आणि व्हिडिओला एक लाईक होऊन द्या, सबस्क्राईब जरूर करा. हे आमचे मामा दत्त मामा. तर अशा पद्धतीने बांधकाम आहे आणि माझी आई पण सोबत आलेली आहे. मस्त असं खेड्यातलं वातावरण आहे आणि रम्य वातावरण आहे. आणि ही माझी आई आहे आणि छोटा वरद आणि हा छोटा वरद.
खेड्यातलं वातावरण रम्य असतं.
खेड्यातलं वातावरण असं रम्य आहे, खूप छान आहे आणि व्हिडिओला एक लाईक होऊन द्या.
आणि असेच व्हिडिओ मी बनवत असतो.
आणि असेच मी छोटे छोटे व्हिडिओ बनवत असतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्स नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा. असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी shambhudherevlogs YouTube चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा. ही माझा शंभूदादा मोठा भाऊ. तुम्हाला पूजा दाखवतो. मग चला आपण तर जाऊया. राम राम.